ओढत काढा, ओढत. हा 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 आज आम्ही बनवली मुलांना बिर्याणी, चिकन बिर्याणी. ओके, बनवा आप.
सिक्स सर, चेक करा ना थोडं, एखादा पीस पीस चेक करा ना.
हा, ओके, बिर्याणी.
सगळं झालं, काहीच राहिलं नाही.
आमचे मेन आचार्य टोपीवाले मामू, <laughs> टोपीवाले, कोतलेवाले नाही.
आता आला तो पीस मस्त मोठा होता ना.
आणि इकडे आहे आमचे मुलं जेवणासाठी वाट पाहत आहेत आणि आज यांच्यासाठी आम्ही पंचपक्वान बनवले आहे बिर्याणी, चिकन बिर्याणी. काय खाणार आहोत आपण? कशाची बिर्याणी? चिकन बिर्याणी खायची. चला गरम गरम चिकन बिर्याणी खाऊया, ठीक आहे?
मुलांना बोला इकडे.
वा वा वा,
भरू तर द्या ना.
नाही, तिथेच सर, ते आहे ना सावलीला.
सावलीलाच ना,
कुठे तिथे न्यायचं होय?
सावलेलं सावलेलं. हा,
ये ये थोडे थोडे.
थोडं त्यांना मिक्स करू द्या व्यवस्थित.
ते करतात, कळू त्यांना.
सुगंध तर खूप छान याला या बिर्याणीचा. आता आपण खाऊन बघूया थोड्या वेळात, मुलांना दिले की, कारण बनवणारेच आमचे आचारी एकदम हैदराबादी बिर्याणीवाले आहेत, है ना मामू? हा हा हा, पुरी मेहनत उनकी रंग लाई है.
बिर्याणी.
हा, आणि बिर्याणीला पण रंग आलाय मस्तपैकी. हा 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 मामू, आताच हे सुगंधावरूनच वाटायला मामू, मला कंट्रोल होईना असं वाटायला.
सिक्स सर, त्यांना तेवढं ऑर्डर द्या ना. हो ढोबळे सर, ढोबळे सर, तुम्ही घेऊन जा, ते दुसऱ्या घाट चढ तोपर्यंत दुसरं.
हा मामूच. आणि हे आम्ही आता भात वाढत आहे बिर्याणी. सुगंध इतका सुगंध याला की आता काय सांगा तुम्हाला, आम्हालाच खावंसं वाटायला, कंट्रोल होईना गेलं वाढायचं.
आम्हाला खाऊ.
इथून जा, इथून जा, इथून जा.
वा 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 वा. ए परत परत यायचं रे, हा लाजायचं नाही बिर्याणी खायला.
सरक सरक सरक. तुमची रांग इकडे जाऊ द्या, सरका तिकडे. संची इकडून ये,
थांब रे थांब रे, भात घे ना.
इथून ये.
आ हा हा हा, अगं डिश जरा मोठ्या आणायचा ना रे.
जरा मागे सरका, मागे मागे मागे, जरा मागे सरका, सरका सरका.
चला ए ये रे, कोण आहे? ए चला ये डिश. आ हा हा आ गरम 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 बिर्याणी. चला चला चला, खाशील धावशील गरम. आयुष्य बोल, कमी पाहिजे का जास्त पाहिजे?
हो आणा, संपलं संपलं, आणा.
चला चला, गरम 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 गरम. ए खाशील तर होशील. ए अजून घ्यायचा. अय गरम बिर्याणी म्हणते मामा, इकडे गरम बिर्याणी. चला थांब रे थांब, याच्या पीस नाही, थांब थांब, पीस येऊ द्या, थांबा, पीस येऊ द्या.
पीस नाही, पीस नाही, तो पण टाका ना, हे भात टाका, तो पण त्यांना पण सगळ्यांना घ्या म्हणा.
हा भात टाकू. हा ठीक आहे. हा आहाहा. चला चला मामा म्हणते इकडे गरम बिर्याणी आहे. लेग पीस कोणाला पाहिजे? दोघाला पाहिजे?
दोघं आहे ना?
दोघाला लेग पीस पाहिजे?
दोघं जण आहे एकाच्यात, दोघं जण जेवत आहेत.
हा चला. ए दोघं असेल तर दोघं सांगा, एक असेल तर एक सांगा.
हम्म.
दोघं आहे का रे? हा इधर गरम बिर्याणी, गरम बिर्याणी आहे. सर पाहिजे गरम बिर्याणी आहे?
मला नको.
<laughs> चला चला चला, खाशील तर होशील. ए जास्त घे, मागायचा.
गरम आहे रे.
दोघं असेल तर दोघं सांगा.
हा.
गरम आहे, सावकाश खा. ए तुला पोळं लागत. तुझी बहीण कुठे आहे?
चल.
हो आहे.
हा.
हो याच्यात पण आहे.
लागले तर अजून परत या रे हो.
लागलं तर परत यायचं, हा? लाजायचं नाही.
अ सर, आता घ्या.
लाजला तो गेला.
सर, त्यांना द्या आता.
खायचं आणि व्हायचं मस्त पैकी.
बाय, प्लेट काढा.
थांब का, थांब थांब थांब. आहा. ओके, हे कोणा तुमचंच आहे ना? बघा. ओके टाकू.
मी एकदम कमी खाणार. करू का खालून? हा, तसं.
आज बिर्याणीचं जेवण बनवलं, हे सगळे जेवायला आलेले. छान झाली बिर्याणी. आमच्या मामाने बिर्याणी बनवली.